मराठ्यांना डावलून वंजारी, माळी, धनगरांना आरक्षण दिलंय. एकदाची जातनिहाय जनगणना करून टाका, उदयनराजे भोसले. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रचंड वातावरण तापलेलं आहे. या पार्श्वभूमीवर उदयनराजे भोसले यांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली आहे. मी जातपात मानत नाही, पण मराठा आरक्षणाप्रश्नी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा अध्यादेश हा कळीचा मुद्दा आहे. त्यात मराठ्यांना डावलून माळी, धनगर, वंजारी असे सर्वांना आरक्षण देण्यात आलंय. त्यामुळे सध्या जाती जातीत तेढ निर्माण झाली असून दिवसेंदिवस जाती जातीत दुफळी माजत असल्याचं खासदार उदयनराजे भोसले यांनी कोरेगाव येथे आपल्या भाषणात सांगितले. त्यामुळे एकदाची जातनिहाय जनगणना करून ज्यांना त्यांना त्यांच्या वाट्याप्रमाणे आरक्षण देऊन टाका, अशी रोखठोक भूमिका खासदार उदयनराजे भोसले यांनी मांडली. सध्या जालन्यातील वडीगोद्री येथे सध्या लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा दहावा दिवस आहे. त्यांना भेटण्यासाठी राज्य सरकारचं शिष्टमंडळ वडीगोद्री येथे दाखल झालंय. या शिष्टमंडळात छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गिरीश महाजन, अतुल सावे यांच्यासह बारा जणांचा समावेश आहे. हे सर्वजण आता लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची मनधरणी करणार आहेत. तर दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे हे देखील आक्रमक झालेत. आपण कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, वेळ पडल्यास मराठा आरक्षणासाठी बलिदान देऊ असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.